हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलमध्ये. मकर संक्रांतीनिमित्त आज तुमच्यासाठी मी छान असे उखाणे साधे सोपे घेऊन आलेली आहे. मकर संक्रांत म्हटली की सुवासिनींचा हळदी कुंकू सारखे प्रोग्राम येतात आणि बऱ्याचशा मैत्रिणींचे पहिलीच संक्रांत असते आणि अशा वेळेस त्यांना कुठले उखाणे घ्यावे हे सुचत नाही. त्यासाठी तुमच्यासाठी एकदम सोपे असे उखाणे घेऊन आले. तर चला तर मग पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतच वही आणि पेन घेऊन बसा. छान असे सोपे उखाणे मस्त लिहून घ्या. चला तर मी आता छान तुम्हाला उखाणे बोलून दाखवते. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, रावांचे प्रेम लाख रुपये तोळा. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा, तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा, रावांचे नाव घेते त्यांना लवकर बोलवा. पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवते आकाशात, संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवते आकाशात, रावांचे नाव घेते सगळे बसले प्रकाशात. तिळगुळाच्या देवीघेवीने नात्यात वाढते गोडी, तिळगुळाच्या देवीघेवीने नात्यात वाढते गोडी, रावांची आणि माझी अखंड राहो जोडी. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडतो धूळ, सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडतो धूळ, रावांचे नाव घेऊन संक्रांतीला वाटते तिळगुळ. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा. सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा, मान सुहासिनीचा आणि रावांचा आणि माझा जोडा राहो साता जन्माचा. संक्रांतीला मी सौभाग्ये अलंकारीन नटते, संक्रांतीला मी सौभाग्ये अलंकारीन नटते, रावांसोबत सगळ्यांना तिळगुळ वाटते.
संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. माझ्या संसाराला नजर न लागो कुणाची, माझ्या संसाराला नजर न लागो कुणाची, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावांचं नाव घेते संक्रांतीचे कारण. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. निसर्ग निर्मितीच्या दिवशी सूर्यनारायण झाले माळी, निसर्ग निर्मितीच्या दिवशी सूर्यनारायण झाले माळी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी. सासू हाये प्रेमळ नणंद हाये हौशी, सासू हाये प्रेमळ नणंद हाये हौशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीचा सण हाये आज. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचं नाव घेते सुखी असावी आमची जोडी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांशी लग्न झाले वर्ष झाले सोळा. संक्रांतीच्या सणाला सुगड्याचा मान, संक्रांतीच्या सणाला सुगड्याचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचा कुंकाचा वाण. सात समुद्राच्या पलीकडे चाले राधा कृष्णाचा खेळ, सात समुद्राच्या पलीकडे चाले राधा कृष्णाचा खेळ, रावांचं नाव घ्यायला झाली संध्याकाळची वेळ. संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, संसाररूपी करंजीत प्रेमरूपी सारण, रावांचे नाव घेते आज आहे संक्रांतीच्या हळदी कुंकूचे कारण.
तुम्हाला जर आजचे माझे हे छान आणि सुंदर असे छोटे छोटे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजेच जास्तीत जास्त मैत्रिणींना उपयोगात येतील आणि सर्वांनाच हळदी कुंकवानिमित्त उखाणे घ्यायला सोपं पडेल. त्याच्यामुळे पटकन शेअरचं बटन दाबा आणि सगळ्यांना व्हॉट्सअप, फेसबुकला शेअर करा, इन्स्टाला शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.